नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, आबाळी वातावरण झाले, संध्याकाळचे वाजले 6 आणि मल्चिंग पेपरवर होल पाडायचं काम चालू आहे. आणि साध्या पद्धतीचं जुगाड केले आपण. हा साधा पत्र्याचा डब्बा आहे प्रोटीन पावडरचा आणि त्याला काठी लावली आहे खिळे ठोकून आणि त्याच्यात विस्तू भरलाय आणि 1.5 फुटावर आपण होल घेतोय. बघा, हे आमचे दादा राजे होल घेत आहेत 1.5 फुटावर. गरम डबा झाल्यामुळं तो प्लास्टिक पेपर काय करत होतो, पागळतो आणि बघा असा होल पडतोय. हे बघा मंडळी, छोटा डबा, त्याला कळकीची दांडी लावली आणि त्यात विस्तव टाकलाय. आणि बघा असं मल्चिंगला होल पाडायचं काम चालू आहे. बघा आमचे दादा राजे कसे 1.5 फुटावर बरोबर होल घेत आहेत. खाली पाईप आहे ड्रीपची, त्यामुळे ड्रीपची पाईप बघून मगच ते डब्बा ठेवावा लागतोय बघा अंदाजाने. बघा आता हे जे होल घेतोय आपण मल्चिंग पेपरवर, त्याच्यात आपण रोप लावणार आहे. एक सुंदर असं सर्वांचं आवडतं फळ लावणार आहे. कोणतं फळ ते आता रोप आल्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच. सस्पेन्स ठेवला आहे कोणतं फळ लावायचं ते. थंबनेलमध्ये फोटो आहे त्या फळाचा, थोडासा तुम्हाला अंदाज आलाच असेल. अशा पद्धतीनं मल्चिंग पेपरवरती असे होल पाडावे लागतात. त्या होलमध्ये आपण ते रोप लावणार आणि रोप लावल्यानंतर त्याचं पुन्हा छान झाड तयार होणार. हे बघा, तो डबा तापला की पेपरवर ठेवला की असा गोल होल तयार होतोय मस्तपैकी. हे बघा, अशा पद्धतीनं हे होल पाडण्याचं काम आमचा दादा करतो आहे. कारभारी पण होल पाडत होते, आता त्यांनी होल पाडायची सळई एक आणली गोल आकारात करून. हे बघा, हे दादानं पाडलेले होल एकदम उत्कृष्ट झालेले आहेत सगळे. बघा, हे बघा, अरे बापरे, एवढ्या जोरात वय, इथूनच पाडा ना. यांचं पण दाखवते कसे पाडतायत ते. बघू तुमची सळई कशी आहे, बघू दाखवा जरा आम्हाला. तापवली का? हे बघा, हे अशा पद्धतीनं होल पाडायचं काम चालू आहे. ही सळई गरम केली विस्तवामध्ये, त्याला गोल आकार काढलाय, ती ठेवली की होल पडतोय. तर हा वरचा टप्पा थोडाच राहिलाय, 3 बेड राहिलेत आता आणि खालचा अर्धा टप्पा आहे. थोडं मल्चिंग कमी पडलंय या कोपऱ्यात, ते आणावं लागेल परत. तर आता रोपं आज येणार होती, आज पण आली नाहीयेत. आणि आज आहे नाताळ, नाताळची सुट्टी आहे आज 25 डिसेंबर. तर सर्वांना नाताळच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
इथं हे झालं, पाईप कट झाली.
हे बघा, दादाचं व्यवस्थित पडतंय होल. हे बघा,
तिथं जॉईंट टाकायला लागेल.
1.5 फुटावर पाडायचेत ना.
होय रे, तिथं टाकायला लागेल.
तर मंडळी अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे. <laughs> डब्यामध्ये विस्तव घालायचा, डब्बा गरम करायचा, मग तो पॉलिथिन पेपरवर ठेवला की होल पडणार. <laughs> अशा पद्धतीनं हे बघा मल्चिंगचं काम आहे होल पाडण्याचं.
एवढं असं टाकायला लागेल. तिथं जॉईंट टाकायला लागेल. ठीक आहे, पागाळे बी नाही, अगोदर चिरले.
हे बघा, हे बघा अशा पद्धतीनं दादा होल पाडत आहे मल्चिंग पेपरला. आणि आज दिवसभर काम चालू आहे सकाळपासून.
जवळ होतो. हां, तेवढं बघ.
चला मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? ड्रीप अंतरलेला व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही.
जरा जवळ होते.
दिवस मावळतीला गेलाय, 6:30 वाजलेले आहेत. आबाळी वातावरण आहे पूर्ण बघा. हे बघा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय. हे आपल्या चिंचे झाडं दिसत आहेत बघा.
जुन्या पागाळ्याचं तर चिरा.
चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या.
पोरगा अति नाही आमच्या आता.
धन्यवाद.